नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला घरगुती पद्धतीने तूप कसं बनवायचं हे सांगणार आहेत. सर्वप्रथम जी दुधावरची साय आहे ती पंधरा दिवसापर्यंत फ्रीजमध्ये साठवून ठेवायची आणि तूप करण्या अगोदर एक रात्रभर दही टाकून विरजण्यासाठी ठेवायची आणि ती पूर्ण साय मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं फ्रीजमधलं थंड पाणी टाकून मिक्सरला चांगल्या प्रकारे अशी फिरून घ्यायची आणि साय फिरल्यानंतर जो लोण्याचा गोळा तयार होतो तो अशा प्रकारे खूप छान असा लोण्याचा गोळा तयार होतो आणि तो एका पसरट कढाई किंवा पसरट भांड्यामध्ये काढायचा, जेणेकरून आपण जे लोणी आहेत ते उकळताना खाली जाऊ नये यासाठी आपण असं मोठं भांडं त्यामध्ये काढायचा आणि अशा प्रकारे सर्व लोणी हे आपण त्या पसरट कढाईमध्ये काढून घ्यायचं आणि पुन्हा एकदा त्या लोण्यामध्ये थंड असं पाणी टाकून पूर्ण लोणी असं स्वच्छ त्यामधलं आंबट पाणी काढून घ्यायचं, जेणेकरून आपलं तूप हे लवकर उकळेल आणि खूप छान असं होईल. अशा प्रकारे पूर्ण लोण्यातलं पाणी हे आंबट पाणी आहे जे आपण ते पूर्ण काढून टाकून द्यायचं आणि फ्री गॅसवर कढई ठेवून मंद आचेवर अर्धा तास गॅस चालू ठेवून तूप हे वितळू द्यायचं. छान असं अर्धा तास लोणी हे कडून घ्यायचं मंद गॅसवर आणि खूप छान असं घरगुती पद्धतीनं आपलं तूप हे बंद. हे बघा, हळूहळू लोणी हे आपलं कडू लागलं आहे आणि मंद गॅस ठेवायचा, जेणेकरून आपलं तूप हे जळणार पण नाही आणि छान प्रकारे तयार होईल. अधूनमधून हलवत राहायचं आणि गॅस हा जास्त फुल पण नाही आणि जास्त कमी पण नाही, मीडियम ठेवायचा, जेणेकरून आपलं लोणी हे छान प्रकारे वितळ छान प्रकारे होईल. अर्ध्या तासानंतर आपलं तूप तयार झालं आहे. खूप छान असं तूप आपलं तयार झालं आहे घरगुती पद्धतीने. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.